हो थांबा जरा इथे, इथे थांबा.
कारण
का रे म्हणजे काय? काय ते ना आत्ता इथेच सगळं क्लिअर करायचं. तुमच्या वाटेचा जेवढा हिस्सा आहे ना तो सगळा मागून घ्यायचा. परत कोण इथे 10 वेळा फेऱ्या मारायला रिकामा नाहीये.
चालतंय, काय आहे ना आपलं जसं ठरलंय ना घरी तसं मी बोलून घेतो आणि काय आहे ते बघू.
बोलून घेतो नाही, आपल्याला तिकडे जो मोठा लक्झरीज फ्लॅट बघितला ना तो घ्यायचाच आहे, त्याच्यासाठी हिस्सा आपल्याला पाहिजेच.
अरे घेऊ नको डोक्याला ताण करू, बोलतो ना तर मी घरी सगळ्यांना बोलतो, सगळ्यांना सांगतो.
हां, कारण की इकडे काय करणार आहे, शेती बीतीचं काय करणार आहे, करतंय का कोण? असंच पडीत आहे ते सगळं.
चालते जाऊ आपण.
आत्ताच सांगते काय ते क्लिअर सगळं बोलून घ्यायचं पटापट, टाइम नाही घालवायचा, नाहीतर 10 वेळा कोण इथे येणार नाहीये कामधंदे सोडून.
चालते, आज आलोय ना, आज क्लिअरच करून जाऊ सगळं. बस.
ए, काय त्या वालाच्या शेंगा निशीत बसली?
बोला. अहो भाजी करायची त्याच्या आता.
काय भाजी करती? हा, आता संक्रांत आली आहे, संक्रांतीला वालाची भाजी करतात का?
नाही अहो, तुम्ही काय करा, वावरात जाऊन चक्कर मारून या, तिकडून घाटे बोर गाजर सगळं आणा.
आणि तुला नाही वावर माहिती का?
अहो माहिती मला, पण या तुम्ही चक्कर मारून आणि घेऊन या.
निवळ कटाळा आहे तुला तर. ती बी आता आम्हीच गोळा करीत हिंडायचं का?
मग आता काय होतं तुम्ही आणलं म्हणून?
काय चाललंय राय?
अगं बाया, काय नाही बाबा, हे काय आता आवरा आवरी.
पाणी देते हा.
हा आणा आणा, बरं झालं आला तू.
दादा कुठे गेलाय?
वावरातले काम
त्याला घे,
त्यांना ते सांगत होते जाऊन ते भाज्याचं या घेऊन म्हणून.
हा,
त्याला घ्या बोलून, काम आहे जरा.
चहा टाक पोरांना, चहा टाक.
हा, चहा टाक.
अरे काम आहे काय, आलाय पाणी पी, चहा पी, हातपाय धु. हा, नुसतीच कशी वासवास चालू असते तुझी.
आता मी माझं काम नंतर सोडून ह्यासाठी आलोय का चहा ते प्यायसाठी? काम आहे म्हणून तर आलोय ना.
मग आता सकरत आहे ना, आता सणाचं सोडून काय का लगेच?
अरे सणाला सुट्टी नसती, आज बळबळ सुट्टी भेटली, सुट्टी घेऊन आलोय मी.
मग काय लगेच मागं जायचं काय तुला?
मग काय करायचे?
तू तिकडे गेल्यावर तुला लय तिकडं शहराचं वारं लागलं.
शहरात गेलं ना शहरासारखंच राहावं लागतंय. गावाकडे तरी काय आहे इकडं? इथं काय प्यायला पाणी आहे का? काय नुसतं रानातलं काय ढेकळं खायची काय?
आणि तुला काय नीट पडल्यावानी तू काय तिकडून कोणासंग भांडणं करून आला का? आल्या आल्यास लागला मोठ्याने आरडायला.
तुला माहिती ना मी कुठं कामाला आहे?
हा मग तिकडं राग इकडं काढतो का तू?
अरे
बाबा कुठे आहे मी कामाला?
हा माहिती बाबा कुठं कामाला आहे, काय करतो बापन नको सांगू बस.
हा बस बस बस.
हा तुला एक यायला दम नाही आणि जायला दम नाही, ह्यालपट्यावरच जायचं तू.
मी आयटीत कामाला आहे.
हा,
तिथं जसं जनरेशन आहे ना तसं राहावं लागतं. तर मला काय वाटतं म्हणजे इथं कवर भाड्यानं राहायचं, कवर लोकांची गाडी भाड्याने न्यायची. जेवढं कमी होतंय ना तेवढं भाड्यावरच जातं या.
मग आता काय डोक्यात ये?
एक साधारण सोपा पर्याय, माझ्या वाट्याला जेवढं येईन ना तेवढं माझ्या नावा करून द्या आणि मी विकून टाकतो.
तू त्याच्यासाठी इकडं आला काय?
मग कशासाठी यायचं? काय करायचं मी भाड्याने कवर राहायचं?
तू तुझा कमाव ना, तू काम करतो ही काम करते, तुमचं तुम्हाला होत नाही का? तुम्हाला काय घरी इकडं पाठवतात का काही तुम्ही?
अरे मस्त 1.5 लाख रुपये पगार आहे, पण तो पुराणा भाड्यावरही.
आणि मग हे ऐकून तू होणार आहे का चांगलं?
हे इकलं तर मी घेईन ना, माझा पगार तरी मागं पडेल.
एक मिनिट एक मिनिट थांबा तुम्ही.
हे ना बर का, तुला काय करायचंय का?
हा.
आम्ही निर्णय परस्पर नाही देऊ शकत. त्या दाद्याला बोलून घे बरं फोन करून.
त्याला बोलून द्या, घ्या आणि तुम्ही ही करा.
करा फोन. कर फोन, बोलव.
हा जा.
काय त्या सोक्ष मोक्ष लावा, मला आजच्याच माघार जायचं आहे. काय ते माझं इकून
आणि तो आजच्या आज लगेच तुला वाटू न द्यायचं आणि विकून मागं जाणार. आम्ही जिवंत आहे तवर हे काहीच होणार नाही.
कवर इथं खेटा घालीत बसू तुमच्या.
येतात ते.
अरे ती कमवती, तू कमवतो आणि तू खुशाल म्हणतो पुरत नाही आम्हाला.
हा तेवढ्यात काय होत आहे तुला माहिती आहे का? साधं हॉटेलला जेवाय बसलं का 15-15 20-20 हजार रुपये बिल होतं.
अरे मग घरीच खायचं आणि घरीच राहायचं आपलं, काय ना हॉटेलला मरायला जातो.
काय आहे ना, आजच्या सोक्ष मोक्ष लावायचं आहे मला.
नाही पण मी नाही परस्पर निर्णय घेऊ शकत बाबा. काय असं ना तू आलाय आजच्या हस्तांतर करीत असं होत नसते. काय आहे ते तुझा दाद्या आणि तू बघून घे.
मग चला तिकडे जाऊ, कुठे देऊ, थांबाय टाइम नाही मला.
ते येतात ते बोलले ते.
एवढं एवढं कोण थांबायला मोकळं आहे? चला
ए चल बाई, ह्याच्या डोक्यात काय आलं, चल तिकडे चल.
सुट्टे कवर घ्यायचे ब्या.
चला बरं आता याला दमच पडा ना.
काय तुम्ही ऐकून घेत नाहीत माझं.
हा घरी येऊस तर दम नाही तुला.
माझं काय चाललंय इथं आणि तुमचं काय चाललंय?
अरे गापाला काय डोक्याला खुराक.
आला त्यो बी.
आले आले आले.
थोडा दम काढायचा ना, आलो हो, घरीच निघालो तुम्ही.
आता एवढं आता
हा त्याला दम आहे होय तेवढा.
काय झालंय?
काय झालंय मला काय करायचं, माझ्या हिश्श्याचं मला काय ते पाहिजे, मला इकून जायचंय.
अरे उद्या संक्रांती, तू गोड बोलायच्या ऐवजी काय असं ऐकायला?
आता काय कडू आहे का मला सांगा बरं. तिथं मग
तुझ्या आयुष्याचं म्हणजे नेमकं काय तुझं म्हणणं, तूच सांग काय करायचं.
माझ्या हिश्श्याला मला जेवढं येईन का, आता जेवढं आपलं तात्यांचं आहे, आपल्या दोघांच्या वाट्याला जेवढं जेवढं येईन तेवढं माझं मला देऊन टाका.
हा.
माझं मी विकतो, मला पुण्याला तिकडे फ्लॅट घ्यायचा, एक चार चाक गाडी घ्यायची.
वाटण्याच कशाला पाहिजेत पण?
अरे दादा तुला आता काय सांगू मी, काय झालंय माहिती का, पगार मला तुला माहिती आहे मला 1.5 लाख रुपये पगार आहे, हिचा 5-50 हजार रुपये येतो, पण ते पुरत नाही, भाड्यावरच जात आहे सगळं.
अरे इथं आम्हाला 1,500 काय काय बघायला भेटत नाहीत कधी कधी.
आणि 2 लाख.
तुला 1.5 लाख आम्ही तुला पगार मागितला का काय मागितलं?
नाही दादा मग मान्य आहे सगळं,
आम्ही उलट समजतो तुझी तारमाळी इथून आम्ही धान्य पुरवितोय.
फक्त मला फ्लॅट पाहिजेत पुण्यात, मला फ्लॅट आणि एक चार चाक गाडी पाहिजे, त्यासाठी मला इथली जमीन विकून टाकायची.
आणि नसतच मग काय केलं असतं असं समज नसतची.
कोणतं नसतं तर त्याचा भाग वेगळा आला, पण इथं हा असून तर त्याचा उपयोग काय आहे?
आम्ही शिकलो नाही पण आम्ही तुला माहिती आहे दिवस रात्र रानात काम करून तुला पैसे दिले आणि तुझं लग्न झालं की तुला सांगता येत नाही का? का तुम्हीच कान भरलंय?
मी नाही काय कान भरले, आता ते बोलतायत तर बोलू द्या ना.
अरे पण तू म्हणतोय जमीन आहे, आम्ही ठेवलीच नसती तर काय केलं असतं रे? आणि तुमच्या पोरांनी काय बघायचं, वावर ऐकून जमतंय का असं?
हाय
तुझ्या शिक्षणाला गहाण ठेवली होती जमीन, ती आता कशी सोडली?
हा.
हाय मग सगळं ठीक आहे, पण मी जॉब करतो ना तर मला बाकीच्यांसारखं राहावं लागतं ना. बाकीची चर्चा किती करते, एखादी पार्टी असली तर आणि मी स्कूटरवर गेलो तर कसं वाटतं?
मग थोडा कमीपणा काय कमी वाटतो का तुला? उद्या तुला तिथं लोकांच्यात कमीपणा वाटतो. उद्या ही जर वाटा हिस्सा करून इकून गेलो बरं, इकायचं कसा? ही समायिक आहे, वावर सामायिक आहे. तुला तुझ्या वाट्यात दिसलं आम्हाला रस्ता कुठून देणार?
काय करायचं आम्ही सांग बरं?
एक काम करा,
नाही नाही, तो चुकवलं नाही, तू तवा याला सगळं पूर्वीत गेला.
काय मला शिकता येत नव्हतं का?
मी म्हणले ना
मला उद्या
हाय
नको नको.
माझ्या बायकोला कलेक्टर करायचंय, मग आता तीच करू का?
हाय बराबर आहे ती जमीन, मग मी तुझ्या नावा करून देतो, तुम्हाला पैसे ती काय येते ती.
अहो भाई भाऊजी, तुमच्यामुळं मी माझं शिक्षण सोडलं. मी तिथं काम करते हो शेतात रोजची.
अहो
घरातला एक शिकलेला असला ना घर सांभाळीना असं वाटतं, घर तोडणारा माणूस तू पहिला बघितलाय.
तोडायचा नाही दादा विषय, जर मी असंच राहिलो ना तर माझी नोकरी सुद्धा जाईन, तुम्हाला नाही कळत रे.
आम्हाला येड्यात काढतो का? आम्हाला फारच कळत नाही का?
अरे याला झळ बसली असते ना तेव्हा मग याला कळली असती किंमत.
त्यांचे हात बघ किती कष्ट आहे, गटे पडलेत पर हाताला.
कष्टाने. हा.
तुझे तुला काही झळपवस नाही, तू बार काय म्हणून तुला सगळं सुचतंय.
बारका नाही, मला नोकरी लागली म्हणून मीच म्हणतोय.
नोकरी लागली तू कमव ना, थोडा दिवस थांब ना. सगळं तुला 26 27 वर्षीच पाहिजे काय असं काय? 25 वर्ष लग्न केलंय तुझं, 2 वर्षात तुम्ही लगेच व्हायला मागाय निघालाय.
2 वर्ष लग्नाला झाले पण विचारायला पाहिजे तू घरात 2 लाख रुपये महिन्याला येतात, पण ते कुठे येतात ते विचारा ना तुम्ही.
तुला बाजरी गहू इथूनच खायला देतो ना आम्ही.
सगळं इथून देताय तुम्ही, पण अरे तुला कळत नाही. तुम्ही पुण्याला एकदा येऊन बघा, तुम्हाला सांगतो मी.
नाही नाही, ह्यांनी जर आपल्याला काहीच ठेवलं नसतं, ह्यांनी इकायला चालू केलं असतं, त्यांचं आयुष्य काय?
अहो दादा, पण पुण्यात किती महागाई आहे ते पण बघा ना तुम्ही सगळं.
मग काय काय कमी पडलं? लोक राहत नाहीत का?
इथून देताय म्हणजे काय?
रिक्षा चालणारे लोक राहतात, घरकाम करणारे लोक राहतात, आणि तुम्हीच एकदम टॉपला राहून तुम्हाला 1.5 लाख तुला काहीतरी पगार असेल, तुला न मागता एवढं जर तुम्हाला अडचण येत असेल तर आम्ही काय सगळं ऐकायचं की?
कर्तव्य आहे ना सगळ्यांचं.
मग आता ह्याच्यावर पर्याय काय तुम्ही मला सांगा, काय करायचं?
तू तिथं फ्लॅटमध्ये राहतो, एसीत राहतो भाऊ, आम्ही पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला उन्हाळ्यात कसे कसे दिवस काढतो आम्ही. यांना विचार, तात्या उकडून उकडून घाम आणि कसे होत्यात, आणि यांच्या उन्हाळ्यात किती हाल होते. तर
हाय मग मान्य आहे सगळ्या गोष्टीचं. मला अजून जास्त पगार असता मी तुम्हाला इथं चांगला बांगला बांधून दिला असता.
तात्या एक काम करू, तू इकडे, तू इकडे तात्या, एक काम करायचं आता, ह्याला द्यायचंय ना आपण वाटेन देऊ, पण ह्याला शिक्षणाला जे वेळ गेलाय, जो खर्च गेलाय ते सगळं आधी पाहिजे मला.
काय शिक्षणाचं?
त्यावेळेस तू मग
आता तुमची जबाबदारी होती मला शिकवायचं.
मग उपकार करतो काय? आम्हाला शिकाय येत नव्हतं काय?
कशाला शिकवायचं मला? मी
म्हणजे दुसऱ्याचे साला आम्ही घालायचे.
अरे
हा
घातलं असतं ना चालेल, मग मला कशाला शिकवायचं?
अरे 2 वर्ष झालं नाही बायको आली की तू लगे तुला पार आई बाप लागत नाही, तर आला की ताव काढायला लागला.
काय ताव काढायला लागलो?
मग डायरेक्ट इथं आणलंय रानात, ह्याच कपड्यावर हाय असाच इकडे आलाय, त्याच्यावर कळत नाही का?
मला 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 साबवाचा नाही विषय, मला फक्त पैसे लागतात त्यासाठी.
तुझ्या स्वभावाला आज ओळखीतोय का आम्ही?
आता मी काय
याला पैसे नाही, आधी माझा हिशोब पाहिजे. माझ्या बायकोला बी काही करायचं होतं, तिला शिक्षण थांबविलं पण ह्याला शिकवलं.
याच्या कान भरले असते ना हिने.
तुम्ही जर त्याच वेळेस बोलले असते ना.
मी नाही काय कान भरलेत.
तिला ना काय म्हणू, तिचं काय नाही.
नाही नाही तुझंच आहे.
हा तिचे तिने नाही तर तू लई डायरेक्ट बोलायला लागला आल्या आल्या.
एक काम कर, तुम्हाला पगार आहे ना, तुम्हाला पगार आहे ना, तुला पगार आहे ना, तू आम्हाला रुपया देऊ नको, पण असलं जर करायचं असेल ना तो आधी सगळं शिक्षणाचा खर्च, आम्ही जी वेळ गेलाय तुला सांभाळण्यात ते सगळं आम्हाला पाहिजे.
हा.
अहो दादा, असं काय बोलताय? कर्तव्य आहे ते तुमचं सगळ्यांचं शिकणं.
आमचं कर्तव्य आहे.
मग त्याचं पण कर्तव्य आहे ना.
तुझं कर्तव्य आहे का? तुझ्या घरी जर दोन भाव असले, तुझे दोन भाऊ आहेत, त्यांना जर वायलं काढलं पहिल्यांदी म्हणजे आमचं घर फोडायचं,
घर नाही फोडलंय दादा मी.
मग अर्थ तेच झाला ना.
हिस्सा फक्त मागायला आलोय.
आमच्या विरोधात आहे, आम्हाला नाही द्यायचं. हाय द्यायची की इच्छा तुमची?
माझी नाही इच्छा.
आणि मग तू आमचं घर फुटलंच ना. हेच जर तुमच्या बाबतीत झालं तर तू दोन शब्दांनी सांगू शकते ना.
अहो तुम्ही समजावलं पाहिजे ना त्यांना. तुम्ही जर असं बोलायला लागले तर ते तसंच बोलणार.
अहो ताई, पण आम्हाला पण घ्यायचंय का नाही घर बीर काय आहे का नाही?
मग कमवा ना तुम्ही. तुम्ही तुमका रेंटवर घेत नाही का? हप्त्यावर EMI वर जमत नाही का तुम्हाला?
अहो किती महागाई आहे, तुम्ही कसं बोलताय दादा असं?
1.5 लाख पगार आहे तुला, 80, 70-80 हजार पगार जावर 2.25 लाख
अरे
नाही पुरत एवढा सगळा.
येऊन तुम्हाला जर
दादा, ही आत्ताच आमची खायची पंचायत झाली एवढा पगार असून.
नाही नाही नाही. फार भिकायला लागलाय आम्हाला. आमच्याकडे डुकून सुद्धा बघा ना आम्हाला.
रोज अहो रोजचे 20-30 हजार हॉटेलला घालणार आहे तुम्ही, मग तुम्हाला महागाई वाटणारच ना.
पत्र्याचे आम्ही पत्रे कधी 20-20 वर्ष बदले नाहीत.
अहो वहिनी हॉटेलमध्ये शोक नाही.
हे शोक मोठे झाले, त्याच्यावर डोळे नजर मोठी, नजर म्हणतात त्याला. त्याची अशी नजर वरून पाहिली, मोठमोठ्या बिल्डिंग पाहिल्या. इथं आम्ही एक मजला सुद्धा कधी काढला नाही. त्याला पत्र्याला रिंग नाही म्हणून 20 वर्ष झालं पत्रा तसा आहे. अजिबात काय भेटणार नाही. कारण की तू सांग, येर एकच आहे आपल्याला. सगळीकडे पाईपलाईन जिथली तर करायला कितीतरी 20-10-20 लाख रुपये घर ठेवलं, पण आधी का उत्पन्न येणारी जागा आपण आधी भरून काढली आणि तू ती वावर इकून जायचं. मग आम्ही पाईपलाईन कोणाच्या वावरात घालायच्या, विहीर कशी वाटून घ्यायची? तू काय बोलतो राव?
बरं एक तुझ्याकडून काय पैसे ऍडजस्ट होते का मला?
पैसे 2.25 लाख रुपये तुझा आहे पगार, हिचा पगार आम्ही कधी घरी मागितला नाही.
ती नाही, मी
धान्य आम्ही पुरवतोय, भाजीपाला कधी चाललो होतो तर आम्ही भाजीपाला इकडून देतोय.
मी परत माघारी करीन. बरं 2 मिनिटं थांबा तुम्ही, मला एक थोडं महत्वाचं बोलायचं आहे. बोलू का मी जरा? तिला बोलू दे की मला.
एवढं बोलला ना आता तुझ्या बायकोला बोला, आम्ही काय लाडितो?
बरं ये तू, ये साईडला ये, एक मिनिट ये.
तिला आधी समजूत काढायची बहुतेक ती, मग ती ती सांगणार, ती राजेशाही थाटात सगळं निर्णय घेणार. म्हणजे आपलं नाही, तिच्या वटणीवर चालत आहे म्हणायचं.
हम्म.
तुम्हाला सांगते ना, तिनेच ते त्याचे कान भरवलेले असणार आहे.
हा हा, मला तेच वाटत आहे, कारण ती काहीच बोलत नाही.
मग त्या दोघांचं आधीच ठरलेलं असणार आहे काहीतरी.
त्यांचं काय असेल ते ऐकू, नाही तर मग बघू मग काय असेल.
त्याचं लय ऐकत नको बसू. तुझा बारका भाऊ गेलाय बायकोच्या हरी. हा, ती बायको बी दिसती बारकी पण तशी नाही.
तीच बघायचंय मला आता. थांब, आले म्हणू दे काय म्हणते, काय बोलत आहेत कळल ना.
हा, अंग लाकडाचं डुसणी बोकडाची आहे तिची.
आता ते काय म्हणतात बघितलं ना?
हो बघितलं आता. का
एक तर ते म्हणतात जर विकायचं असलं तर आम्ही जेवढं शिकवलं तेवढा शिक्षणाचा खर्च दे. आणि बराबर आहे ना दादाचं पण, ते वहिनीला शिकवायचं होतं लग्न झाल्यावर, माझ्या शिक्षणासाठी त्यांनी वहिनीचं शिक्षण बंद केलं. आणि हो
सगळ्या गोष्टी मला पण समजल्यात आता.
ते काय होतं, जर आता विकलं ना आपण ते विकाय जाईन, पण आपल्याला आपल्या हाती काहीच लागणार नाही.
हां. हम्म.
काय करू, लय विकण्यात आणि त्यात मजा नाही आहे. जमीन आपल्याला पण गावाकडे पाहिजे, निम्मे निम्मे आपल्याला भेटेन.
हां.
आणि हे पण काही सोपं नाही, दादा ते लय कष्ट करतात.
मग आपण एक काम करा, तुम्ही दादांकडून काय होतंय का बघा थोडी मदत.
दादाला मी म्हणलोय बघू, दादा जरी हा म्हणला तर ठीक आहे, नाही म्हणला तरी थोडंफार कुठून तरी काहीतरी ऍडजस्ट करून देईन आणि बाकीचं आपण EMI वर फ्लॅट घेऊ. चालतंय.
चालेल मग आता, कारण की दुसरं काय ऑप्शनच नाही आपल्याकडे.
चल आता गप्प बसण्यात फक्त मजा आहे, नाहीतर मग आपलं सगळं अंगलट येईन.
हां, कारण की काहीच भेटणार नाही. चला बघूया काय बोलतात ते.
हा.
काय बोलत तू, काय बोलले असते ते
काय आता त्याने फुगून दिला असं ना, काय बोलायचं?
आपल्यालाच कळायला पाहिजे.
अजून बघूया.
मग काय.
बरं तुमचं म्हणणं बराबर आहे, पण एक काम करा तुम्ही आता.
काय?
का 10-5 लाखाची काहीतरी थोडीफार मदत करा.
हां
मदत करा म्हणजे मी काय तुम्हाला मागत नाही, मी तुम्हाला माघार देणार ते.
हां,
मग थोडंफार तुमचं थोडंफार माझं टाकून काहीतरी डाऊन पेमेंट 20 लाख भरून फ्लॅट घेऊ पुण्यात एखादा. ते आपलाच आहे ना.
अहो म्हणजे तुम्ही पण याल ना तिथे राहायला.
मग थोडं लेट ऊसाचं बिल आले वगैरे विचार करू त्याच्यावर.
हा मग थांबू ना, मग तवर तवर थांबतो. ऊसाचं बिल आलं की घेऊन टाकू ते, म्हणजे घेतं म्हणजे आपलाच आहे ना ते शेवटी.
अरे पण हे तू आरामात पण हे एवढं करायच्या आधी सांगू शकत होता ना.
हा ना, तू तावात आला.
नाही, मी काय म्हणतोय माहितीये का, आता काय म्हणला फ्लॅट घ्यायचा आहे, चांगली गोष्ट आहे, पैसा घे पण योग्य ठिकाणी वापर ना तू.
हा हा.
खाण्यापिण्यात आणि मौज मजा करण्यासाठी वावर विकायची शोभत करा तुम्हाला.
तू आधी मला गाडी घ्यायची, मला हे करायचंय, मला कंपनीतल्या माणसांनी दाखवायला, दाखवण्यासाठी कोणाला करू नको बाबा. आम्ही दाखवायला केलं असतं ना, आम्ही इकायला चालू केलं असतं मागच.
आम्ही दाखवायला वावरात काम करतोय.
आणि दादा
हाय वहिनी बराबर आहे. काय करू माहिती आहे का आपण, तुम्ही ते ऊसाचं बिल आलं की मला हे करा, आपण दोघं बघू. आणि काय आहे ते मला वाटतं आपण तात्यांचं नाव करून टाकू फ्लॅट, नाही तर आईच्या नाव करू.
तुला 1-2 गुंठ्याचा फ्लॅट घेण्यासाठी एवढं कर्ज पाणी करायला लागतंय. आपली वावर 5-5 10-10 एकराची आहेत, एक गुंठा घ्यायला एवढा त्रास होतोय. आपल्या बापदाद्यांनी कशी घेतली असते ती? अरे ती
त्यांनी काय चालू केलं असतं तुझ्यापर्यंत काहीच नसतं आलं.
अरे निदान सांभाळा तरी नीट ती.
बरोबर आहे तुमचं,
नाही तो म्हणतोय ना फ्लॅट घ्यायचाय तर चांगलंच करतोय, द्या थोडेफार त्याला पैसे देऊ आपण.
हा ऊसाचं बिल आले देऊ तवर
हा देऊ.
चालतंय.
थांबावं लागेल, तो बघून ठेव बाबा.
काय करू मी बघतो, तुम्हाला बोलून घेतो बघायला. ऊसाचं बिल आलं ना माझ्याकडचं काय तुमच्याकडचं काय असं म्हणलं तसं आपलं
लय पार तुला 3 BHK घ्यायचा, 2 BHK घे, 1 BHK घे, लयच मोठा. आम्हाला काय, आम्ही कधी येत नाही, तुम्ही दोघंच आहेत.
आम्ही नाही येणार राहायला, तुमच्यासाठी घ्या तुम्ही.
नाही नाही नाही, तुम्ही कधी आलात ना तर मी काय म्हणतो 1 BHK 3 BHK राहून द्या, आपण 2 BHK घेऊ.
हा.
याच्यासाठी घरचं ऐकायचं नसतं, घर जाळून कोळशाचा धंदा नाही करायचा आपल्याला तसलं.
नाही
आता स्वस्त आहे म्हणून होईल, परत महागाई झाली तर काय होणार नाही दादा, म्हणून बोलतोय आताच होईल.
मग आता ऊसाचं बिल आले देऊ आपण.
हा ते येईन ते तू कर बुक.
ठीक आहे, मी काय म्हणतो ऊस ठीक आहे, ह्या वर्षी ऊसाचं बिल आलं ना तिथला फ्लॅट घेऊ, पुढच्या वर्षी ऊसाचं बिल आलं की त्यात मी काय टाकून आपण इथं घर बांधू चांगलं. तू म्हणतो ते आहे, पण आता उकडत आहे एवढं तर एखादा AC BC बसून देऊ तात्याला.
हा तेवढंच लय झालं आम्हाला, नको आम्ही बांधू जास्त जमत तसं.
बरं चला आता बाद झालं भांडणं.
अरे माझ्या 6 महिन्याच्या पगारात होईल.
संक्रांत हे संक्रांत दिल थांबा,
भांडणं बिंडणं लय झाले. आता संक्रांत आहे उद्या, तुम्ही इथंच राहा आजच्या दिवस. संक्रांत करूनच जा.
संक्रांत उद्या जेवण वगैरे करून मस्त
चालतंय.
चालेल
हा
जेवण वगैरे
चालेल.
पोळ्या
हे असं
करू आपण.
स्वयंपाक कर.
नको आता घरी गेलो जरा साडी बिडी घाल.
आणि तावा तावात नको येत जाऊ, असं गुढी गुलाबीने आला तर बरं वाटलं असतं.
आता ताईंचीच
हो.
नाही जाऊन दे आता काय,
साडी घालावी लागेल, मी तर काय
हा
काय आणलं नाही का तो?
आणलं नाही.
चालतंय, मी देते तुला.
माझ्या डोक्याला थोडं टेन्शन होतं. चला करा गोडा दोडाचं.
हा आला तसाच नाही तर धावत धावत चला.
आज उद्या संक्रांत आहे, आज मटन फिटन करा.
हा चला.
तिकडे खायला नाही भेटत, प्युअर बोकडाचं मटन नाही भेटत.
काय मटणावर लय जोर आहे याचा.